गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. शिवडीचा राजा शिवडी विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ शिवडीचा राजा प्रबोधनकार ठाकरे उद्यान शिवडी या ठिकाणी या गणरायाची ही सुबक अशी मूर्ती या ठिकाणी विराजमान झालेली आहे आणि आपण बघू शकता या मूर्तीचे मनमोहक रूप अशी या ठिकाणी सजलेले आहे. तर आपण अद्यापही या राजाला दर्शनाकरिता आला नसाल तर जरूर आपण परळ विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातील गणेश गणेशातील सर्व भक्तजन आणि कार्यकर्त्यांनी या मंडळाला सदिच्छा भेट देण्याकरता जरूर यावे. आणि आपण या मंडळाच्या विषयी थोडक्यात माहिती या ठिकाणाहून जाणून घेणार आहोत या मंडळाचे खजिनदार आणि अध्यक्ष यांच्याकडून. तर दादा, मला सांगा, या मंडळाचं हे किती वर्ष आणि या मंडळाने आतापर्यंत केलेले सामाजिक उपक्रम?
शिवडीचा राजा शिवडी मध्य विभाग सार्वजनिक गणेश मंडळ यावर्षी चौऱ्याहत्तर वर्ष आहे. गेली चौऱ्याहत्तर वर्ष मंडळ विविध सामाजिक साम शैक्षणिक उपक्रम राबवलेले आहेत. यामध्ये कला क्रीडा महोत्सव असतील, सामाजिक उपक्रम असतील, जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावरती संकट येतात त्या ठिकाणी मंडळाच्या वतीने य- यथाशक्ती सहकार्य केलं जातं. त्याप्रमाणे शिवडीतील गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी मंडळाच्या वतीने शिवडीचा राजा ज्ञानप्रबोधिनी पुस्तक पेढी उभारलेली आहे. गेल्या पंधरा वर्षापासून, दोन हजार पंधरा ते दोन हजार दहा वर्ष झालेले आहेत. शिवडीतील नऊशे पन्नास विद्यार्थ्यांना आजपर्यंत आपण सभासद करून त्यांना वर्षभरासाठी पुस्तकं दिली जातात.
आणि शिवडीचा राजा या मंडळाने कोविड नाईन्टीनमध्ये आणि आताच्या या वर्षामध्ये जो हेवी रेनफॉल झाला त्यामध्ये मंडळाने काही सहकार्य केले होते का?
कोविडमध्ये मंडळाने दीड दिवसाचा गणेशोत्सव साजरा करून कार्यकर्त्यांना सुरक्षित ठेवून त्या ठिकाणी विभागातील नागरिकांसाठी सॅनिटायझर मारणे असेल, जे ज्या कार्यकर्त्यांच्या हातावरती पोट आहे त्यांना य- यथाशक्ती मदतीचा हात दिलेला होता. तसेच धूम्र फवारणी असेल किंवा कोविडचे जे लस देण्याचे असतील ते जास्तीत जास्त नागरिकांना मिळतील असे म- शासनाच्या वतीने आपण प्रयत्न केले होते.
शिवडीचा राजा या मंडळाची जी सुबक मूर्ती आहे त्या मूर्तिकारांविषयी थोडक्यात.
ते मूर्तिकार आमचे शिवडीतलेच आहेत, उमेश मोहिते. गेल्या आठ वर्षापासून शिवडीचा राजा ते साकारतात. सुरुवातीला त्यांनी जेव्हा शिवडीचा राजाची मूर्ती घेतली तेव्हा त्यांच्याकडे फक्त लहान मूर्त्या करायचे ते. शिवडीचा राजा पहिल्यांदाच आम्ही त्यांना संधी दिली आणि आजच्या तारखेला बरेचसे गणपती त्यांनी या ठिकाणी सात ते आठ गणपती त्यांचे वाढलेले आहेत आणि देवी देवीसुद्धा जवळजवळ तीस चाळीस देव्या या शिवडीतल्या त्या त्यांना शिवडीच्या राजाच्या मूर्ती साकारल्यापासून त्यांना मिळालेल्या आहेत.
या मंडळाने जे आतापर्यंत समाजकार्य केलेले आहे प्रबोधनकार ठाकरे उद्यानामध्ये, जसं की मेडिकल कॅम्प असो किंवा रक्तपेढी कॅम्प असो, ब्लड डोनेट, असा काही उपक्रम राबवलेला आहे का?
दरवर्षी मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. केम रुग्णालयाच्या मार्फत जवळजवळ चारशे साडेचारशे रक्तदाते दरवर्षी या ठिकाणी रक्तदान करतात. तसेच आरोग्य शिबिर असेल, विविध कलाक्रीडा महोत्सव असतील, त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी देखील अनेक विविध उपक्रम या ठिकाणी आपण राबवतो.
शिवडीचा राजाचं जे स्केच आहे ते मंडळातर्फे मूर्तिकारांना देण्यात येतं की मूर्तिकारांच्या संकल्पनेतून मूर्ती दरवर्षी साकारली जाते?
मूर्तिकार त्यांच्या संकल्पनेतून स्केच घेऊन येतात. त्या ठिकाणी मंडळाला जे अपेक्षित आहे ते आम्ही त्यामध्ये बदल सांगतो आणि मंडळाला जे हवे आहे अशा प्रकारचा स्केच आम्ही दरवर्षी राजेशाही मूर्ती आम्ही या ठिकाणी साकारतो.
आणि आपल्या विभागाचे जे मुख्य प्रमुख आहेत मनसे नेते सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने या मंडळाला आतापर्यंत लाभलेले सहकार्य.
मंडळाचे सल्लागार आहेत. जेव्हा जेव्हा मंडळाला या ठिकाणी गरज लागते त्यांचा मदतीचा हात असतोच.
आता आपण बघितलंच असाल की या मंडळाचे अध्यक्ष यांच्याकडून आपण या मंडळाविषयी अधिक माहिती जाणून घेतलेली आहे. तर यापुढे आपण शिवडीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ याला आपण पुढील पाच दिवसमध्ये जरूर अशी व्हिजिट करावी आणि या मंडळाच्या गणपतीचा आशीर्वाद घेण्याकरता आपण या ठिकाणी यावा. बरं, आपण या मंडळाची जी मिरवणूक आहे त्या मिरवणुकीचा जो मार्ग आहे तो कुठून आणि कसा असतो?
अनंत चतुर्थी दिवशी दुपारी साडेतीन वाजता शिवडीचा राजा प्रबोधनकार ठाकरे उद्यानातून मार्गस्थ होतो विसर्जनासाठी आणि तो प्रबोधनकार ठाकरे मार्ग आचार्य दोंद मार्गेवरून शिवडी नाका या ठिकाणी टी जे रोडला खाली, त्यानंतर खिमजी विश्राम मार्गे चार रोडला जाऊन जकेरिया बंदर मार्गे पुन्हा एकदा टी जे रोडने येतो. त्यानंतर रामटेकडी विभाग, रामटेकडी विभागातून पुन्हा एकदा टी जे रोड मार्गे शिवडी नाका, शिवडी नाक्यावरून गोलंजी मार्गे दगडीचाळ या ठिकाणी आपल्या मिरवणुकीचा समाप्त होतो. आणि तिथून पुढे कार्यकर्ते गिरगावच्या वतीने वाद्य होत बंद करून गिरगावला मार्गस्थ होतो विसर्जनासाठी.
एक शेवटचा प्रश्न राहील, महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत गणेशोत्सवाच्या काही आठवड्यांआधी जो मूर्तिकारांना आणि महाराष्ट्राच्या सर्व मूर्तिकारांना जो संभ्रम ठेवला होता पी ओ पी मूर्ती आणि मातीच्या मूर्ती याविषयी आपल्या मंडळाचं काय म्हणणं?
निर्बंध काही असले तर गणेशोत्सव हा जोशात आणि जल्लोषात होणार. आम्ही कुठल्या कारवाईला या ठिकाणी भी भीत नाही. ही कारवाई होईल गणपती बघून केली.
तर या ठिकाणी आपण सुबक अशी मूर्ती बघितलेली आहे आणि या मंडळाची विशेष अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. आणि या मंडळाचं माझ्या चॅनलमार्फत जे आहे ते सर्वप्रथम या ठिकाणी मान दिल्याबद्दल मी आपले शिवडीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ याची एक खासियत म्हणजे या ठिकाणी आता आपल्याला माहिती मिळाल्याप्रमाणे या ठिकाणी देखाव्याचं स्वरूपही या ठिकाणी साकारलं जातं आणि महाराष्ट्रभरातून सर्वप्रथम मा पहिला नंबर येण्याचा मान या राजाने पटकावलेला आहे. तर आतापर्यंत आणि आजच्या या वर्षामध्ये आपण कुठला देखावा साजरा केलेला आहे आणि उभारलेला आहे हे आपण मंडळाचे अध्यक्ष यांच्याकडून जाणून घेऊया.
शिवडीचा राजा हा प्रामुख्याने सामाजिक देखाव्यांचा राजा म्हणून देखील ओळखला जातो. मंडळाच्या वतीने विविध सामाजिक विषयांवर आधारित वास्तवदर्शी देखावे या ठिकाणी साकारले जातात. यापूर्वी मंडळाने स्त्री भ्रूण हत्या असेल, पर्यावरण, दहशतवाद, आत्महत्या असतील, त्यानंतर महाराष्ट्राच्या मनात झेप घे पुन्हा, त्यानंतर मोबाईल वर्ल्ड परिवर्तन परिणाम असे जे ज्वलंत विषय आहेत या ठिकाणी आपण त्यावर सामाजिक देखावे सादर केलेले आहेत. यावर्षी मंडळाने हिंदी सक्ती जी महाराष्ट्र शासनाने आपल्यावर लादली होती त्यावरती आमचा हिंदीला विरोध नाही, परंतु हिंदी सक्तीला विरोध आहे. यासाठी माय मरो मावशी जगो हा मातृभाषेवर आधारित वास्तवदर्शी देखावा या ठिकाणी साकारलेला आहे. आणि यातून मराठी माणसाची काय प्रतिक्रिया असली पाहिजे, मराठी माणसाने काय केले पाहिजे, काय नाही केले पाहिजे, या ठिकाणी या सगळ्याचा वास्तवदर्शी देखावा आपण साकारलेला आहे.
जरूर आपण या मंडळाचा विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी जरूर अशी व्हिजिट करावी आणि या देखाव्याचा माय मराठी बोल मराठी या संकल्पनेवर आधारित या वर्षीची जी थीम आहे त्याला जरूर आपण सर्व वासियांनी आणि सर्व महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांनी, नागरिकांनी आणि भक्तजनांनी जरूर या ठिकाणी भेट द्यावी हीच मी अपेक्षा करतो. धन्यवाद.